शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पाशा पटेल यांच्या सभेत शेतकऱ्यांची घोषणाबाजी, सोयाबीन दरावर बोलण्याची केली मागणी. पुढली मोठी बातमी निघते, केळीची जिओ टॅगिंग नसल्यास विमा योजनेतील सहभाग रद्द, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, दाट धुक्याची चादर आणि महाराष्ट्रावर येणार संकट, तीन दिवस पाऊस आणि थंडीचं सावट, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघते, पीएम किसान योजनेचा कुटुंबातील एकालाच लाभ, शासनाकडून नवीन नियमावली तयार. पुढले मोठे बातमी निघते, नांदेडला नुकसानग्रस्तांचे आठशे बारा कोटी रुपये अडकले, आचारसंहितेत शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघते, रत्नागिरीमधून साडेपाच लाख रेशन कार्ड धारकांना ई केवायसी बंधनकारक. पुढले मोठे बातमी निघते, गावरान कांद्याला क्विंटलला सहा हजार सातशे रुपये दर. पुढली मोठी बातमी निघते, महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर कर्जमाफीसह शेतकरी हिताचे निर्णय घेऊ, नाना पटोलेंनी दिला शब्द. पुढले मोठे बातमी निघते, लाडकी बहीण योजनेची रक्कम तीन हजार रुपये नाही झाली तर तुरुंगात जाईन, एकनाथ शिंदे यांची गवाही. पुढले मोठे बातमी निघते, काहींना नुकसान भरपाईचं वाटप तर अनेकांना अजूनही प्रतीक्षा. पुढले मोठे बातमी निघते, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या नुकसानीपोटी कोणतेही निकष न लावता शेतकऱ्यांना थेट पैसे जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.